राज्य सरकारच्या 500 सेवा आता नागरिकांना त्यांच्या मोबाईल व्हॉट्सअपवर मिळणार आहेत. आपले सरकार या संकेतस्थळावरील 500 सेवा व्हॉट्सअपवरून मिळणार आहेत. आता आपले सरकार चॅटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून या सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. चॅटबॉट मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांमध्ये सेवा देईल. वय, राष्ट्रीयत्व व अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, तात्पुरता रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, सांस्कृतिक कार्यक्रम परवाना, शेतकरी असल्याचा दाखला, नॉन क्रिमीलेयर दाखला, जातीचे प्रमाणपत्र, जन्म मृत्यू दाखला, विवाह नोंदणी दाखला, दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला, दुकान आस्थापना नोंदणी, कारखाना नोंदणी, मोटार नोंदणी, दस्त नोंदणी, सरकारी संस्थांची नोंदणी, ध्वनिक्षेपक परवाना, सभा संमेलन मिरवणूक परवाना व्हॉट्सअपवरून मिळणार आहेत. राज्य सरकार व महामंडळाकडून, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतीकडून कागदपत्रे मिळवायची आहेत, तक्रार दाखल करायची आहे, बस तिकीट बुक करायचे किंवा एखाद्या कामाचा पाठपुरावा करायचा आहे, तर सरकारी कार्यालयांचे खेटे मारायची गरज नाही आहे. फक्त सरकारच्या एका विशिष्ट मोबाईल क्रमांकावर मेसेज करा आणि तुमचे काम पूर्ण होईल. अशा नवीन अपडेट व नवीन नवीन अपडेट बातम्या तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.